Satara जिल्ह्यातील थोडक्यात महत्त्वाच्या संक्षिप्त बातम्या. फलटण येथे 2023-24 या शैक्षणिक वर्षाच्या उदय या वार्षिक नियतकालिक प्रकाशन समारंभ फलटण एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. Satara तालुक्यातील नागठाणे येथे नागपंचमीचे औचित्य साधून मंडळांकडून श्रीराम मंदिर नागठाणे येथे जुन्या काळात आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या जुन्या भांड्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. कोरेगाव येथे घरफोडी करत चोरट्यांनी 2 समई व रोकड असा 25,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली. चोरट्यांनी घरात प्रवेश करत घरातील 2 समई व रोख रक्कम असा 25,000चा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली असून या योजनेला महिलांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. बँक खात्याबद्दलच्या तांत्रिक अडचणींमुळे महिलांना लाभ मिळण्यास वेळ जात आहे, त्यावर मार्ग काढला जात आहे. कोरेगाव तालुक्यातील एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नसल्याची ग्वाही नामदार महेश शिंदे यांनी दिली. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा येथे भेट देऊन त्यांनी महिलांशी संवाद साधला. रहिमतपूर तालुका कोरेगाव परिसरात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने शेतात वस्तीस पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. कोरेगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने पडझडीच्या घटना घडल्या आहेत. तालुक्यातील अनेक गावातील ओढे व नाल्यांना पूर आला आहे. पावसामुळे शेतमालाचे नुकसान झाले तर शेताचे बांध फुटून माती वाहून गेली. सलग 2 दिवस पडणाऱ्या पावसाने कोरेगाव तालुक्याला झोडपले. बोरगाव तालुका कोरेगाव येथील जवान तुषार राजेंद्र घाडगे वय 33 यांना अरुणाचल प्रदेश येथे झालेल्या भूस्खलनामध्ये वीरमरण आले. शोकाकुल वातावरणात शुक्रवारी शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भूस्खलन झाले यामध्ये भला मोठा दगड तुषार यांच्या डोक्याला लागला. यामध्ये ते गंभीर जखमी झाले.
सीतामाईच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माणगंगेला कृष्णामाई प्रवाहित करत आहे. हा आमच्यासाठी ऐतिहासिक सण आहे. जनतेला दाखवलेले आणखी एक स्वप्न आज पूर्ण होत आहे. माण तालुक्यातील उत्तर भागासाठी असलेली आंधळी उपसा योजना पूर्ण होत आहे. टेंभू योजनेद्वारे 42 गावांना पाणी मिळण्याची योजना मार्गी लागत आहे. माझी पाणी लढाई अंतिम टप्प्यात आली असल्याचे प्रतिपादन माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी केले. कराडमध्ये फळे व भाजीपाला मार्केट येथे एक वेळ लिलाव पद्धत सुरू करण्याचा शुभारंभ करण्यात आला. शेती उत्पन्न बाजार समिती सभापती प्रकाश पाटील यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. हे मार्केट यापूर्वी सकाळ आणि संध्याकाळ असे दोन वेळा सुरू राहत होते. त्यामुळे शेतकरी व व्यापाऱ्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत होते. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध गावात मूलभूत सोयीसुविधा उभारण्यासाठी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर. यामध्ये मतदारसंघातील 64 विकास कामांचा समावेश करण्यात आला आहे. कराड मलकापूर येथे इनरव्हील क्लब सनराईजच्या अध्यक्ष, सचिव आणि कार्यकारिणी सदस्य यांचा पदग्रहण समारंभ उत्साहात पार पडला. रोटरी ॲक्टिव्हिटी सेंटर या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर केसुर्डी तालुका खंडाळा गावाच्या हद्दीत कार व दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. दुचाकी स्वार शिरवळकडे निघाले असताना शिरवळहून आलेल्या एसक्रॉस कारने निप्रो कंपनीजवळ दुचाकीला धडक दिली. या अपघातातील जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. खटाव तालुक्यातील दरुज गावाच्या विकासासाठी कोट्यवधीचा निधी मंजूर केला आहे. गावाला जोडणारे आणि अंतर्गत रस्ते तसेच सभामंडपाची कामे या निधीतून केली जाणार असल्याने दरुजचा विकासात्मक कायापालट दृष्टिक्षेपात आल्याचे प्रतिपादन नामदार महेश शिंदे यांनी केले. दरुज येथे आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी सरपंच नंदा खामकर, उपसरपंच रोहित लावंड याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.
पळशी तालुका खटाव येथे विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या व्यापारी संकुलनाचे भूमिपूजन जिल्हा बँकेचे संचालक प्रभाकर घारगे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार व इतर पदाधिकारी उपस्थित होते. कराड कोयना पुलावरील नवीन पाईपलाईनचे काम पूर्ण होऊन त्याची यशस्वी चाचणी झाल्यानंतर कराडकरांचा दोन वेळचा पाणीपुरवठा सुरळीत सुरू झाला आहे. त्यामुळे कराडकरांनी सुटकेचा निश्वास टाकला असून सध्या सुरळीत पाणीपुरवठा सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनपूर्वीच खात्यामध्ये जमा झाला. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत त्या महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. कराड शहरासह परिसरातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गोवारे तालुका कराड गावातील ग्रामस्थांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून या गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांनी केले. गोवारे येथील विविध विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर अतुल भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून ओगलेवाडी बाबरमाची ते गोवारे या मार्गावरील रस्त्याच्या सुधारणीकरणासाठी महाराष्ट्र शासनाकडून 1 कोटी 20 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. हिवरवाडी तालुका खटाव येथील वृद्ध जय हिंद रघुनाथ जगताप वय 74 यांना पोलीस असल्याचे सांगून दोन युवकांनी लुटण्याची घटना घडली. चोरट्यांनी सुमारे 70 हजाराचा सोन्याचा ऐवज लंपास करून पोबारा केला. याबाबत वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.